श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या अकरा डिसेंबर रोजी आहे मोक्षदा एकादशी. मार्गशीर्ष महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या तिथीला मोक्षदा एकादशी ही साजरी केली जाते. हा सण, हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंसोबत तुळशी मातेची सुद्धा पूजा केली जात असते. एकादशीची तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीचं व्रत हे अगदी भक्तिभावानं केलं जातं. एकादशी तिथी ही विष्णूंची तिथी असून या दिवशी विष्णू भक्त तसंच विठ्ठल भक्त उपवास करत असतात आणि एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या या तिथीला मोक्षदा एकादशी किंवा मोक्षदायिनी एकादशी असं म्हटलं जातं. मोक्षदा एकादशीचे व्रत करून श्रीहरींची पूजा केल्याने व्यक्तीला सौभाग्य प्राप्त होतं. तसंच जी व्यक्ती पूर्ण भक्ती आणि खऱ्या मनाने भगवान विष्णूंची पूजा करते तर त्या व्यक्तीला मृत्यूनंतर स्वर्गामध्ये स्थान मिळतं असं म्हटलं जातं. याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी जगाला गीतेचा उपदेश केला आहे. म्हणूनच मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता जयंतीसुद्धा साजरी केली जाते. मोक्षदा एकादशी विविध नावांनी ओळखली जाते. वैकुंठ एकादशी, मुक्कोटी एकादशी, मोक्षदा एकादशी, धनुर्मास एकादशी अशी वेगवेगळ्या नावांनी मोक्षदा एकादशी ओळखली जाते. या एकादशीची नावे जरी अनेक असली तरी एकादशीचे महत्त्व हे सारखेच आहे. आपले पापनाश होऊन मोक्ष मिळण्यासाठी मोक्षदा एकादशीचा उपवास आपण सर्वांनी जरूर करावा आणि भगवान विष्णूंची पूजा अर्चा सुद्धा करावी. ही एकादशी माणसाला जीवन मरणाच्या बंधनातून मुक्त करते, म्हणून या एकादशीला मोक्षदा एकादशी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही जगाचे पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि अशा या एकादशीच्या शुभ मुहूर्तावर आपण लक्ष्मीनारायणांची म्हणजे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली तर यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी भक्तिभावाने श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्याने आपल्याला इष्ट ते फळ मिळत असते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर भगवान विष्णूंची विशेष कृपा होते. त्यांच्या कृपेने व्यक्तीला पृथ्वीवर सुद्धा स्वर्गासारखे सुख प्राप्त होते आणि त्या व्यक्तीला संपत्ती, सुख, शांती, समृद्धी मिळत असते आणि तसंच वंशवृद्धीसुद्धा त्या व्यक्तीची होत असते. जर तुमची सारखी सारखी कामे बिघडत असतील आणि तुम्हाला कुठल्याच कामामध्ये यशप्राप्ती होत नसेल तर मग तुम्हीसुद्धा मोक्षदा एकादशीचं व्रत करा आणि श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची यांची एकत्रित पूजा करा. मोक्षदा एकादशीचं व्रत जर तुम्हाला करता येत नसेल तर निदान लक्ष्मीनारायणांची एकत्रित पूजा नक्की करा. यामुळे तुमची सर्व बिघडलेली कामेही पूर्ण होतील. तुमच्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळण्यास सुरुवात होईल आणि माता लक्ष्मी अखंडही तुमच्या घरामध्ये वास करेल. तर अशा या महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या एकादशीच्या तिथीला वास्तुशास्त्रामध्ये काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायला सांगितले आहेत. अशा महत्त्वपूर्ण तिथीनुसार जर आपण काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला अनंतपटीने मिळत असते.
आणि म्हणूनच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे की जो उद्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. मोक्षदा एकादशीला तुम्ही हा उपाय केला तर यामुळे तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील. तुम्हाला पैशांची, धनाची कमतरता कधीही आयुष्यभर जाणवणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर आर्थिक संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणता महत्त्वपूर्ण उपाय करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कष्ट आणि मेहनत तर आपण सर्वच जण करत असतो, पण प्रत्येकालाच यश मिळतंच असं नाही. आणि म्हणूनच आपल्या कष्टाला, मेहनतीला भाग्याची, नशिबाची साथ मिळावी, तसंच भगवंताची सुद्धा कृपा आपल्यावर व्हावी यासाठी हे महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला करावे लागतात. आणि हे उपाय केल्याने आपल्या नशिबाची, भाग्याची साथ आपल्याला मिळते, तसंच भगवंताची कृपासुद्धा आपल्यावर होते. आणि भगवंताची कृपा प्राप्त झाल्याने आपली सर्व कामेही वेळेवर पूर्ण होऊ लागतात. आणि म्हणूनच आपली सर्व कामेही वेळेवर पूर्ण व्हावीत, तसंच आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्याही आपल्याला जाणवू नये यासाठीच उद्या हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर उद्या आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये एक महत्त्वपूर्ण ही वस्तू ठेवायची आहे. उद्या मोक्षदा एकादशीच्या तिथीला ही वस्तू आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवल्याने आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये पैशांची कमतरता ही आपल्याला कधीही जाणवणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही उद्या अकरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा डिसेंबरला दुपारी एक वाजून नऊ मिनिटांनी या मोक्षदा एकादशीची समाप्तीही असणार आहे. आणि म्हणूनच अकरा डिसेंबर रोजी मोक्षदा एकादशी ही साजरी केली जाईल. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे आणि आपली आंघोळ ही आटपायची आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर शुद्ध कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. यानंतर आपल्या देवघरातल्या सर्व देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे जर श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे आणि जर श्री विष्णूंचा फोटो तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि मूर्ती किंवा फोटो दोन्हीही नसतील तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती तर असतेच. तर उद्या या बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपल्याला पुरुषसूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याचा किंवा पंचामृताचा किंवा दुधाचा सुद्धा करू शकतात. यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती पुन्हा देवघरामध्ये स्थापन करायची आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला चंदन, अष्टगंध हे आपल्याला लावायचं आहे. तसंच धूपदीप आपल्याला बाळकृष्णांना ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पिवळी फुलं, पिवळी फळं यांचा नैवेद्य आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला दाखवायचा आहे. आणि तसंच विष्णू सहस्रनामाचं पठण आपल्याला करायचं आहे. आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्याला श्रीसूक्ताचं सुद्धा एक वेळा पठण करायचं आहे. तर याप्रमाणे ही सर्व सेवा पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जर आर्थिक संकटही नेहमी वारंवार येत असतील तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी याप्रमाणे देवपूजा केल्यानंतर कामधेनू गायीची मूर्तीही सुद्धा आधी तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवायची आहे आणि तिथे तिची सुद्धा पंचोपचार पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ही कामधेनू गायीची मूर्ती तुम्हाला थोडा वेळ तशीच देवघरामध्ये ठेवायची आहे आणि थोड्या वेळाने ही मूर्ती तुम्हाला तिथून उचलून ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये तिजोरी जरी नसली तरी तुम्ही तुमचे महत्त्वाचे कागदपत्र किंवा थोडेफार पैसे हे ज्या ठिकाणी ठेवत असाल तर त्या ठिकाणीही तुम्ही कामधेनू गायीची मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये चांदीची बनलेली कामधेनू गायही ठेवू शकतात. आता चांदीची गाय ठेवणं प्रत्येकालाच शक्य नाही, मग अशा वेळेस तुम्ही पितळी धातूची कामधेनू गाय ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. हा उपाय केल्याने तुमच्या उत्पन्नामध्ये आणि सौभाग्यामध्ये वाढ होईल. कामधेनू गाईला आपण साक्षात लक्ष्मीचं रूप हे मानत असतो आणि अशी गाईची मूर्ती जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तर यामुळे आपली तिजोरी ही कधीही रिकामी होत नाही. आपल्या तिजोरीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, त्यामुळे आपल्या घरातला पैसा हा कधीही कमी होत नाही. तर याचप्रमाणे तुम्ही दुसरी वस्तू आहे ती सुद्धा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. तर ही दुसरी वस्तू आहे ती म्हणजे मोराची पिसे. जर तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोराची पिसं तिजोरीमध्ये ठेवा. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे की मोराची पिसं ही आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या घरातला वास्तुदोष दूर होतो आणि तसंच पैशांची समस्या सुद्धा दूर होते. मोराची पिसं ही सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि साक्षात विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीकृष्णाने सुद्धा मोराची पिसं ही आपल्या मुकुटामध्ये मस्तकावर धारण केलेली आहेत. त्यामुळे मोराची पिसं माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहेत. आपल्या घरातील धनसंपत्तीही वाढवण्यासाठी मोराची पिसं आपल्या घरात ठेवणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. त्यामुळे उद्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोराची पिसंही आणायची आहेत आणि ती सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत आणि तिथे या मोराच्या पिसांची हळद कुंकू अक्षदा अर्पण करून धूपदीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही मोराची पिसं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. यामुळे सुद्धा तुमचा अनाठाई खर्च होणार नाही. मोराची पिसे तिजोरीत ठेवल्याने ही पिसं धनाला माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतील. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आकर्षित होऊन ती स्थिर होईल आणि पैशांची कमतरता ही आपल्याला कधीही भासणार नाही. त्याचप्रमाणे आपली पुढची वस्तू आहे जी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे ती म्हणजे तुळशीची मंजिरी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी मोक्षदा एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची एकत्र पूजा करायची आहे आणि त्यांना तुळशी मंजिरीही अर्पण करायची आहे. आणि ही अर्पण केलेली तुळशीची मंजिरी थोडा वेळ आपल्याला तिथेच ठेवून त्यानंतर ती तिथून उचलायची आहे आणि एका लाल कपड्यामध्ये बांधून ती आपल्या घरातल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांना त्यांच्या करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये अपेक्षित यश मिळेल. तुमच्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल आणि तुमच्या संपूर्ण घराची भरभराट होईल. तर याप्रमाणे या तीन वस्तूंपैकी तुम्हाला जी वस्तू तुमच्या तिजोरीमध्ये उद्या ठेवता येईल तर ती तुम्ही नक्की ठेवा.
यामुळे तुम्हाला आर्थिक समस्या या कधीही जाणवणार नाहीत. तुमचं दारिद्र्य दूर होऊन तुमच्या संपूर्ण घराची प्रगती होईल. आणि म्हणूनच उद्या मोक्षदा एकादशीला या तीनपैकी एक वस्तू तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये नक्की ठेवा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.